नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आपल्याकडे अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे पावते आलेले आहेत, तसेच आपण इतर बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणची पावती मिळालेली शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 8105 रुपये क्विंटल. पुढील पावती अमरावती या ठिकाणी आलेली शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी 240 क्विंटल आवक आलेले, जास्तीचा दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल. पुढील पावती अकोला या ठिकाणी आलेले शेतकरी मित्रांनो, आवक आलेले 85 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7675 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 98 क्विंटल आवक आलेले, जास्तीचा दर आहे 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस.